मुंबईत सुरू असलेलं पावसाळी अधिवेशन मध्येच सोडून उपमुख्यमंत्री eknath shinde हे दिल्लीला अचानक गेले. तर याबद्दल महाराष्ट्रामध्ये आता खळबळ उडाली आहे. eknath shinde यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली होती. अशातच आता sanjay Raut यांनी ट्विट करत मोठा खुलासा केलाय. sanjay राऊतांनी काय म्हटलंय ट्विटमध्ये तेच बघूया मंडळी. तर ट्विटमध्ये राऊत म्हणतात, गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीत त्यांचे गुरु Amit Shah यांना भेटले. जसं धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त ते धुवत आहेत असं दाखवलं, तसंच दिल्लीत गुरु Amit Shah यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले असं sanjay Raut म्हणाले. त्यानंतर मुंबईत झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघात चर्चा झाली असा खुलासा sanjay Raut यांनी केला आहे. तूर्त इतकंच, बाकीचा तपशील लवकरच असं sanjay Raut यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. यावेळी त्यांनी eknath shinde, Devendra Fadnavis, Aditya Thackeray यांना टॅग केलंय. दरम्यान राज्यातील महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असताना आता दिल्ली दौऱ्याने शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याने अनेकांच्या भुवा भुवया उंचावलेल्या आहेत. एका वृत्तपत्रानं दिलेल्या वृत्तानुसार Amit Shah आणि eknath shinde यांच्यातील भेट आगामी महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाली असल्याचा दावा करण्यात आला आहे. तर दुसरीकडे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं आता भाजपासह शिंदेंच्या अडचणी वाढल्या आहेत. तर मित्रांनो, sanjay Raut यांनी हे जे काही पोस्टमध्ये म्हटलेलं आहे याच्याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून जरूर सांगा.